कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक स्वप्नील आवाडे साहेब यांना पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सभासद. स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर इथं लक्ष्मीमाळ इथं गणपत चौगुले यांचा यंत्रमागाचा कारखाना आहे. त्यांच्या पलीकडच्या गल्लीत काम करणारा शुभम पट्टणकुडे याला नटबोल्ट पाना हवा होता. त्यावेळी तो मागण्यासाठी शुभम पट्टणकुडे हा कुलदीप चौगले यांच्याकडे आला होता. यावेळी दोघांच्यामध्ये वाद निर्माण झाला. यावेळी शुभम पट्टणकुडे यांना आपल्या समर्थकांसह चौगले यांच्या घराची तोडफोड करत दारात लावलेल्या गाडीवर दगडफेक करत मोठं नुकसान केलंय. शिवाजीनगर पोलिसांनी शुभम पट्टणकुडे याच्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल केलाय. इचलकरंजी शहरामध्ये खून मारामारीच्या प्रकारांमध्ये वाढ होते. कबनूर इथं लक्ष्मी माळ परिसरात गणपत चौगुले आपल्या परिवारासह यंत्रमागाचा व्यवसाय करतात. त्यांचा मुलगा कुलदीप चौगुले या कारखान्याचं काम पाहतो. त्याच गल्लीच्या पाठीमागच्या बाजूला शुभम पट्टणकुडे याचे वडील यंत्रमागावर काम करतात. शुभम ही तिथंच काम करतो. शुभम काम करत असलेल्या कारखान्यातील यंत्रमागात काही बिघाड झाला होता. यावेळी त्यासाठी त्याला नटबोल्ट पाना लागणार होता. नटबोल्ट पाना मागण्यासाठी पट्टणकुडे हा चौगुले यांच्याकडे गेला असता चौगुले आणि पट्टणकुडे यांच्यात वाद झाला. याची माहिती पट्टणकुडेच्या समर्थकांना मिळाली. रेकॉर्डवरील गुन्हेगार शुभम पट्टणकुडे यानं त्याच्या साथीदारांसह गणपती चौगुले, कुलदीप चौगुले यांच्या घरात येऊन मारहाण केली आणि त्यांच्या घराची, त्यांच्या दरवाजात असलेल्या गाडीची आणि बिंबाची तोडफोड केली, तसंच दहशत माजवली. शुभम पट्टणकुडे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. तसंच तो मोक्यातील आरोपीसुद्धा आहे. त्याची सध्या जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे. त्यानं पुन्हा दहशत माजवण्याचं काम सुरू केलं आहे. गणपत चौगुले यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये शुभम पट्टणकुडेसह त्याच्या चार साथीदारांवर गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास पोलीस करतायत.